उल्हास नदी चौपाटीवर तब्बल 17 कोटी रुपये खर्चून बांधलेला हा नवा पूल आता नशेखोर आणि प्रेमी युगलांचा अड्डा बनत चालला आहे. पुलावर दिव्यांचा अभाव आणि अपुरे देखभाल व्यवस्थापन यामुळे हा पूल रात्रीच्या वाहतुकीसाठी सुरक्षित नसल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. 2019 मध्ये सुरू झालेले या पुलाचे बांधकाम जानेवारी 2024 मध्ये पूर्ण झाले. ऑक्टोबर 2024 मध्ये स्थानिक आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते पुलाचे लोकार्पण करण्यात आले. मात्र लोकार्पणानंतरही दिव्यांची व्यवस्था करण्यात आलेली नाही. त्यामुळे रात्रीच्या वेळी हा पूल वाहन चालकांसाठी उपयोगी ठरत नसल्याचे पाहायला मिळते. पुलाच्या बांधकामासाठी सुरुवातीला 6 कोटींचा खर्च अपेक्षित होता, परंतु मजबूती आणि उंची वाढवण्यासाठी हा खर्च 17 कोटींवर पोहोचला. या महागड्या प्रकल्पातून वाहतुकीसाठी आवश्यक तो लाभ मिळण्याऐवजी हा पूल अराजकतेचे केंद्र बनल्याने नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. दिवसाही पुलावरून वाहतूक फार कमी प्रमाणात होते. रात्रीच्या अंधारात या पुलावर नशेखोर आणि प्रेमी युगलांचा वावर मोठ्या प्रमाणात दिसून येतो. रोज सकाळी पुलावर मद्याच्या बाटल्यांचा खच पडलेला आढळतो. नदी परिसरातील हा नवा पूल वाहतुकीऐवजी सध्या चुकीच्या कारणांसाठीच वापरला जात असल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. नागरिकांनी प्रशासनाने तातडीने दिव्यांची व्यवस्था करून पुलावर शिस्त आणावी अशी मागणी केली आहे.
विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा ICSE अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल, तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.